नाही मी माझा ऐका आपण. मी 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 हिंगोली जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. ते हिंगोली जिल्ह्याचे खासदार आहेत. माझ्या बंगल्यावर आले भेटायला आले मंत्रालयात भेटायला आले. अशा पद्धतीमध्ये कुठेही राजकारण नाही. माझ्या माहितीप्रमाणे माझ्याकडे ते फक्त जिल्ह्याच्या कामासाठी आले होते. आणि आमदार बांगर साहेब बी होते. दोघांशी मी चर्चा केली त्याच्यामध्ये कोणताही राजकारण नाही.
अ, तुम्ही राजकारण नाही म्हणताय मात्र महाराष्ट्रानं दोन वर्षापूर्वी ऐन विधान परिषदेच्या निवडणुकीलाच असं एक चित्र पाहिलं की एक वेगळं राजकारण झालं आणि तुम्ही सगळे गुवाहाटीला गेला होतात.
राजकारणामध्ये ज्या ज्या वेळेस एकनाथ शिंदे साहेब जे मला आदेश देतात त्याचा मी पालन करतो.
हम्म.
त्यामध्ये कुठेही राजकारणाचा संबंध नाही.
हम्म.
आता आता जी आमची ही भेट होती ही काही राजकीय नव्हती.
हम्म.
आणि अनेक जे लोक येतात त्याच्यामध्ये खासदार नागेश पाटील हे माझ्याकडे आले होते. याच्यामध्ये
पण जेव्हा पण जेव्हा दोन राजकारणी भेटतात तेव्हा राजकारणावर चर्चा होत नाही असं होत नाही.
असं होत नाही.
नाही आता चहा पिल्यानंतर चहावर गप्पा चप्पा होतातच. पण त्या राजकारणाच्या असतात असं कधी नाहीये. परंतु जे काही जे काही निर्णय आहे हे जे पालकमंत्री म्हणून मला घेण्याचा अधिकार आहे त्यामध्ये त्यांना काम मागण्याचा जिल्ह्याची चर्चा करण्याचा अधिकार आहे आणि अशीच ती चर्चा होती.
तुमच्याकडे इन्कमिंग सुरू होते का?
सर तुमच्या सोबत आले तर घेणार का सर सोबत आले तर घेणार का
तुम सध्या सध्या अशी एक चर्चा आहे. सत्तार साहेब सत्तार साहेब या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती तुम्ही सुद्धा नाराज आहात अशी चर्चा आहे आणि त्या अनुषंगाने ही भेट झाली असं म्हणायचं का?
का या निमित्तानं?
एक लक्षात घ्या सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब याच्यावर उत्तर देऊ शकतात.
अरे ढकलू नका.
कोणाला पक्षात घ्यायचं कोणाला नाही घ्यायचं ही चर्चा करण्याचा अधिकार आमचे पक्षाचे नेते आमचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबाला आहे.
पण वाया तुम्ही आहात का? हा प्रवेश वाया तुम्ही असेल का?
आता आता कधीही कोणताही काम करायचं आहे तर माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर जी जी जबाबदारी ते देतात ती जबाबदारी पार पाडण्यामध्ये मी कुठेही कमी पडत नाही.
सर तुमच्या सोबत आले तर तुम्ही घेणार का सोबत?
तुम्ही नाराज तुम्ही तुमच्या पुढचे
माझ्या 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 बोलण्यावरून सोबतचा अर्थ असा आहे की सन्माननीय सन्माननीय मुख्यमंत्री कोणाला पक्षात घ्यायचा आहे कोणाला नाही घ्यायचा आहे कोणाचा अंतिम करायचा आहे कोणाचा नाही करायचा आहे या सर्व गोष्टीचा मला वाटतं का हे अधिकार फक्त एकनाथ शिंदे साहेबाला आमच्या पक्षात.
अ, महाविकास आघाडीचे महाविकास आघाडीचे महाविकास सत्तार साहेब महाविकास आघाडीचे अनेक नेते असं म्हणतायत महाविकास आघाडीचे अनेक नेते असं म्हणतायत की अब्दुल सत्तार यांची नाराजी आहे या नाराजीचा आम्हाला फायदा होईल.
एक लक्षात घ्या मी कोणावर नाराज नाहीये. मी मी माझ्या मी.
मी सु- मी सुरुवातीपासूनच बोलतो जेव्हापर्यंत जेव्हापर्यंत एकनाथ शिंदे साहेबांचा विश्वास माझ्यावर आहे माझी कधीही नाराजगी होणार नाही. मी अनेक आमचे राजकीय घडामोडी आमच्या अनेक घडामोडी राजकीय आमच्या जिल्ह्यामध्ये आमच्या मराठवाड्यामध्ये घडतात. परंतु याचा सर्व याची सर्व आमचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब जे बोलतात त्याचा पालन करणारा मी एक कार्यकर्ता आहे.
बुवा फ्रेम ठेव बुवा फ्रेम ठेव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा. PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.